पैठण शहरातील नवनाथ मंदिराजवळ असलेल्या दाऊदी बोहरी समाजाच्या कब्रस्तान परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे साचले असून परिसर अस्वच्छतेचे केंद्र बनला आहे. सदर ठिकाणी मृत गायी, म्हशी तसेच कुत्र्यांचे मृतदेह आणून टाकले जात असल्याने दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सदर परिसर धार्मिक व सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील असूनही नगरपालिकेच्या साफसफाईकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचा आरोप बोहरी समाजाकडून करण्यात येत आहे. कचरा व मृत जनावरांमुळे कब्रस्तानाची पवित्रता भंग होत असून समाजातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या गंभीर समस्येच्या पार्श्वभूमीवर बोहरी समाजाच्या वतीने नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना लवकरच निवेदन देण्यात येणार आहे असल्याचेही बोहरी समाजाच्या वतीने सांगण्यात आले. निवेदनानंतरही तात्काळ साफसफाई व योग्य उपाययोजना न झाल्यास बोहरी समाजाकडून उपोषणाचा मार्ग अवलंबण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. नगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन कब्रस्तान परिसराची साफसफाई करावी तसेच मृत जनावरे टाकण्यास आळा घालावा, अशी जोरदार मागणी बोहरी समाजाकडून करण्यात येत आहे. आर्यव्रत न्यूज मराठी करिता प्रतिनिधी हुजैफा अली बोहरी, पैठण.